आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. मतदारसंघातील महामार्ग, औद्योगिक वसाहती, पिण्याच्या पाणी योजना, शिवराज्य भवन यासह विविध विकास कामांसाठी केवळ 2 ते 2.5 वर्षात तब्बल 8,200 कोटींचा निधी खेचून आणलाय. मतदारसंघात राहून हे शक्य होत नाही तर त्यासाठी केंद्र व राज्य सरकारने पाठपुरावा करावा लागतो. मतदारसंघातील जनतेच्या सुदैवानं तशी पूरक परिस्थिती सध्या आहे. त्यामुळे अधिकाधिक निधी उपलब्ध करून मतदारसंघाचा सर्वार्थानं विकास साधण्यासाठी विजयी करण्याचं आवाहन हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी केलं. वाठार येथे इरा हॉलमध्ये ताराराणी पक्षाच्या वतीनं आयोजित कार्यकर्त्यांच्या प्रचार मेळाव्यात ते बोलत होते. खासदार माने पुढे म्हणाले की मी बोलतो ते करून दाखवतो. 3 राष्ट्रीय महामार्ग माझ्या मतदारसंघात होत आहेत. महामार्गालगत 5 नव्या औद्योगिक वसाहती होत आहेत. त्यातून रोजगार निर्मिती होत आहे. यासाठी मतदारसंघात किमान 10 लाख कोटींची गुंतवणूक होण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. मी केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा लवकरच मतदारांच्या हातात देत आहे. यावेळी आमदार प्रकाश आवाडे म्हणाले की नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचं मतदारांनी ठरवलं आहे. त्यामुळे अबकी बार 400 पारमध्ये खासदार माने खासदार असले पाहिजेत. यासाठी कार्यकर्त्यांनी खांद्याला खांदा लावून धैर्यशील माने यांना निवडून आणण्यासाठी आपले हेवेदावे बाजूला ठेवत कार्यकर्त्यांनी हातकणंगले विधानसभा क्षेत्रातून गतवेळेपेक्षा जास्त मताधिक्य देण्यासाठी कामाला लागावं असं आवाहन त्यांनी केलं. माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले म्हणाले की माने यांचा विजय निश्चित असला तरी गाफील राहू नका. ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही, मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे घरोघरी जाऊन धनुष्यबाणाचा प्रचार करा. जिल्हा परिषदेचे सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, RPIचे जोगेंद्र कवाडे, जोगेंद्र कवाडे गटाचे जयदीप कवाडे यांची भाषणं झाली. मंचावर बाबासाहेब चौगुले, प्रकाश भोसले, सागर भोसले, किरण कांबळे, सूरज बेडगे, अभय काश्मिरे, वैभव हिरवे, प्रतापराव देसाई, संजय कोथळी, आदगोंडा पाटील, कृष्णात पुजारी व ताराराणी पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.